महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंद आवाज ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या स्पर्धेमधील विजेत्या एकांकिकेला एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे यावर्षी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा अमृत महोत्सव वर्ष असून या महत्वपूर्ण वर्षानिमित्त यंदा दोन रंगकर्मींचा गौरव रंगभूमीचा पुरस्काराने गौरव करण्यात येणार आहे यामध्ये मा मराठी आणि हिंदी चित्रपट सृष्टीतील तसेच रंगभूमीवरील एक अत्यंत मान्यवर अनुभवी अभिनेत्री ज्येष्ठ रंगकर्मी नीना कुरकर्णी आणि रंगभूमी व सिनेक्षेत्रातील लोकप्रिय कलाकार सुनील बर्वे यांना यंदाच्या गौरव रंगभूमीचा पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे अशी माहिती अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखेचे उपाध्यक्ष व पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी खांदा कॉलनी येथे पत्रकार परिषदेमध्ये दिली अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पनवेल शाखा रामशेठ ठाकूर स्वामी विकास मंडळ आणि महाविद्यालय नवीन पनवेल यांच्या अटल करंडक हा राज्यस्तरीय ही राज्यस्तरीय स्पर्धा ही आयोजित करण्यात आलेली आहे वर्षेच या, वर्षे या स्पर्धेच हे बारावं वर्ष आहे या स्पर्धेमध्ये आपण जी प्रमुख अशी एकांकिका असते विजेती एकांका त्याला आपण एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक हा आपण देत असतो ह्या ही स्पर्धा ही महाराष्ट्राच्या चा कानाकोपऱ्यात चालत असते मग ते पुणे जळगाव कोल्हापूर रत्नागिरी नागपूर नाशिक अशा सर्व ठिकाणी यांच्या प्राथमिक फेरी घेतल्या जातात आणि त्यांची अंतिम फेरी ही पनवेलमध्ये यावर्षी आपली वासुदेव बळवंत फटके नाट्यगृह या इथे होणार आहे या स्पर्धेसाठी माननीय डॉक्टर गिरीश ओक प्रतिमा कुलकर्णी आणि सुनील तावडे हे आ, सुप्रसिद्ध असे व्यक्तिमत्व हे आपल्याला लाभणार आहेत त्याचबरोबर प्राथमिक फेरीसाठी प्रमोद शेलारजी आणि राजा अत्रे हे आपल्याला लाभणार आहेत जे एक चांगल्या अशा एकांकिका की कोणावरती अन्याय होऊ नये आणि त्यांच्यामध्ये चांगली प्रतिभा आहे अशा एकांकांची निवड व्हावी यासाठी जे सजग असतील आणि त्याचबरोबर ही स्पर्धा mm. ते ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचावी ह्यासाठी माननीय सुप्रसिद्ध अभिनेते सूरज जोशी साहेब हे या स्पर्धेचे ब्रँड अम्बेसिडर म्हणून त्याने ते आमच्या स्पर्धेला इथे सहकार्य करत आहेत या स्पर्धेशी म्हणजे ही राज्यस्तरीय स्पर्धा ही दोन हजार चौदा पासून असेल परंतु जेव्हा ही जिल्हास्तरीय स्पर्धा होते रायगड जिल्हास्तरीय स्पर्धा होती तेव्हापासूनच माननीय जयंत वाडकर साहेब नेहमीच आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे या स्पर्धेचं स्वरूप हे कशा स्वरूपाचं असावं याकडे ज्यांनी नेहमीच लक्ष दिलेलं असे मान्य जयंत वाटकर साहेब यांचं सहकार्य या स्पर्धेला लाभतच आणि माननीय आमदार प्रचंडराव ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा होत असते यंदाचं वर्ष हे आमच्यासाठी विशेषाचं वर्ष आहे कारण आमचे मार्गदर्शक आमचे आश्रय जाते माननीय माजी खासदार रामशेद ठाकूर साहेब यांच्या वाढदिवसाचा हा अमृत महोत्सवी वर्ष आहे पंच्याहत्तर वर्षानिमित्त म्हणून आम्ही बक्षीस समारंभ सुद्धा तो एक चांगला मोठ्या स्वरूपामध्ये व्हावा यासाठी हास्य जत्रेची टीम ही आ, आ, या इथे येणार आहे मग ते अरुण कदमजी असतील त्याचबरोबर राजपूतजी असतील चेतना भट मॅडम असतील आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हे पुष्कश्रुती साहेब हे करणार आहेत हे सर्व प्रयत्न ही अटल करंडक आणि ही नाट्य चळवळ ही घराघरापर्यंत जावी लोकांपर्यंत जावी याच्यासाठीचा जा जो प्रेक्षकांचा जो आश्रय आहे तो राजाश्रय आहे हा वाढावा यासाठीचे हे प्रयत्न आहेत आणि त्यासाठीच या इथे आमची पूर्ण टीम ही जी इथे काम करते मग त्याच्यामध्ये आमचे कार्यवाह मान्य श्यामपुंडे साहेब असतील त्याचबरोबर आमच्या अभिषेक पटवर्धन गणेश जगताप अमोल खेर चिन्मय समेळ आणि त्यांचा सर्व त्यांचे आणखीन इतर सहकारी वर्ग हे याच्यासाठी काम करत असतात मला विश्वास आहे की यंदाचं वर्ष सुद्धा एवढंच यशस्वीपणाने हे ही स्पर्धा ही पार पडेल आणि त्याचा फायदा हा पनवेलची जी सांस्कृतिक चळवळ आहे ही मोठी होण्यामध्ये आणि त्याचा फायदा पनवेलमध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होण्यामध्ये होईल असा मला विश्वास वाटतो ज्येष्ठ रंगकर्मी प्रकाश बुद्धिसागर असतील जयवंत सावरकर असतील डॉक्टर मोहन आगाशी असतील त्याचबरोबर सतीश पुळेकर यांचा आपण विशेष या इथे या पुरस्काराच्या द्वारे सत्कार केलेला आहे यंदाच्या वर्षी ह्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने आपण नीना कुलकर्णी मॅडम आणि त्याचबरोबर सुनील बर्वे साहेब यांना आपण हा गौरव रंगभूमीचा हे पारितोषिक हे विशेष पारितोषिक हा आपण देऊन त्यांचा आपण सन्मान करणार आहोत की आ, मी परत म्हंटल तसं लक्ष वेधून घेण्यासाठी की मी एका शाळेत शिक्षक म्हणून पण काम करायचो आणि लहान मुलांना नाटक शिकवायचो तेव्हा मी शाळेतली सगळ्यात जी बदमाश मुलं होती त्यांना सांगायचो की ते स्वतःकडे लक्ष वेधून घेतात तर त्यांना काहीतरी त्यांच्या मनात काहीतरी सल असते हे असते तर हेच फक्त तुम्ही हा खोडकरपणा योग्य ठिकाणी केलात म्हणजे रंगभूमीवर केलात तर त्याचे अगदी विपरीत परिणाम त्याच्या विरुद्ध अप्रिसिएशन तुम्हाला मिळतं तर तुमच्यातला जो खोडकरपणा आहे तोही तितकाच महत्वाचा आहे किंवा तुमच्यात जे सगळं उलथून देण्याची एक हे असते की मला काही आवडत नाही माझा राग आहे तर ती राग खतखत ही अत्यंत सकारात्मक पद्धतीने कुठलीही कला असेल मग साधं तुम्ही एखादा ढोल पथकामध्ये जाऊन तुम्ही ढोल ताशा वाजवलात ना तरी सुद्धा तुमच्यातली जी ऊर्जा आहे ती तिथे बाहेर जाऊ शकते एखादं वाद्य वाजवू शकता तसंच नाटक आहे मला असं वाटतं की कुठलीही एक कला जे पूर्वी सांगायचं एक काहीतरी तुम्हाला छंद असावा तर तसं म्हणून जरी तुम्ही नाटकाशी जोडले गेलात तरी सुद्धा तुम्हाला त्याचा अतिशय माणूस म्हणून निरोगी होण्यासाठी आणि सुदृढ होण्यासाठी मानसिकदृष्ट्या त्याचा फायदा होईल मला सर्व पनवेलकरांना आणि मराठीत अ आ... रसिक प्रेक्षकांना हे आवाहन करायचंय की जसं तुम्ही मराठी रंगभूमीवर आज असलेल्या महत्वाच्या कलाकारांना बघण्यासाठी मजा घेण्यासाठी तसेच उद्याचे जे नवोदित कलाकार आहेत उद्याचे जे कदाचित स्टार्स असतील त्यांची जी पहिली ऊर्जा असते त्यांचं जे म्हणतात ना की पहिलं नाटक आपलं पहिला जो आविष्कार असतो तो तेवढाच महत्वाचा असतो तर तो, तो तुम्हाला बघायचा असेल तर मी म्हणेन की पाच सहा सात तारखेला अं फडके नाट्यगृहात पनवेलला नक्की आमच्या अटल करंडकची अंतिम फेरी बघायला या आणि फक्त पनवेल शहरातलेच नाही तर महाराष्ट्र भरातून अतिशय चांगल्या सकस एकांकिका या परीक्षकांनी निवडलेल्या आहेत त्यामुळे सर्व तरुणाईचा आणि फक्त तरुणाईचाच नाही तर हौशी कलाकारांचा हा आविष्कार बघायला तुम्हाला मिळेल आणि गॉडलोज दहा वर्षानंतर त्यातला एखादा कलाकार किंवा स्टार झालेला असेल याच जागेवर बसलेला असेल ब्रँड अम्बॅसिडर पण तुमचे आशीर्वाद तुमचं प्रोत्साहन त्यांना मिळालं की त्याच्यासाठी फार मोठी गोष्ट असेल yes. म्हणून आनंद घ्यायला या महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज